श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबर या दोन हजार चोवीस या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ह्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. यामुळे आपले पितर हे खुश होणार आहेत, ते आनंदी होऊन त्यांना सद्गती मिळणार आहे आणि आपल्या मुलांची, कुटुंबाची, पतीची यामुळे प्रगती होणार आहे. तर कुठल्या अशा गोष्टी आहेत त्या या दिवशी आवर्जून करायच्या आहे ते या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्व पितृ अमावस्या याला सर्व पितृ मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर सर्व पितृ मोक्ष अमावस्या ही पितरांना निरोप देण्याची शेवटची तिथी असते. तर या दिवशी आपण पंधरा दिवस पितर हे आपल्या घरात वास्तव्य करत असतात आणि आपण त्यांची सेवा करतो. मग येते वेळ त्यांना निरोप देण्याची, म्हणून याला पितृ सर्व पितृ मोक्ष अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत, जेणेकरून पितर हे आपले खुश होणार आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देणार आहे. बघा, या पि पितृपक्षात हा पंधरा दिवसांच्या कालावधीत पितरांचं स्मरण करून आपण तर्पण, पिंडदान करत असतो. असं म्हणतात की पितृपक्षात आपले पूर्वज जे आहेत ते म्हणजेच पितर जे आहेत ते पृथ्वीवर येत असतात आणि आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते वास करत असतात. ते अन्नाच्या वासाचे भुकेलेले असतात, म्हणून या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, त्यांचं श्राद्ध करून त्यांचा आशीर्वाद आपण मिळवत असतो. पितरांच्या श्राद्धासाठी तसेच बघा श्राद्ध आपण करत असतो जेणेकरून पितर हे खुश होत असतात. जर एखाद्याला श्राद्ध तिथीमध्ये श्राद्ध करणं जर जमलं नाही तर काय करायचं? तर त्या व्यक्तीने श्राद्ध किंवा बघा एखाद्या व्यक्तीला श्राद्धाची ती तिथी जी आहे ती जर माहीत नसेल ना तर सर्व पितृ अमावस्येलाच मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर त्या व्यक्तीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा श्राद्ध नक्कीच करू शकतात. यामुळे पितर हे खुश होणार आहे. त्याचबरोबर सर्व पितृ मोक्ष अमावस्येच्या दिवशी त्या सर्व पितरांसाठी देखील असते ज्यांना आपण ओळखत नाही, म्हणून सर्व पि बघा सर्व ओळखीचे किंवा अनोळखीचे आपले पितर आहेत, म्हणजेच काय आजोबा पणजोबा आपले जे पूर्वज आहेत त्यांना आपण ओळखत नाही, अशांसाठी या दिवशी श्राद्ध आवर्जून करायचं असतं.
असा तर या दिवशी बघा हे या दिवशी सर्व पितर हे आपल्या दारी आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांना नैवेद्य आवर्जून द्यायचा आहे. यामुळं त्यांना मोक्ष जो आहे तो मिळणार आहे आणि ते आनंदी झाले तर ते भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर या दिवशी बघा या दिवशी तर्पण, पिंडदान, त्याचबरोबर एखाद्या ब्राह्मणाला आवर्जून जेवू घालायचं आहे. तसेच या दिवशी तुमची दररोजची जी काही कामं आहेत ती उरकून घ्यायची आहे. सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायचा आहे. पितरांच्या नावानं तर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा सायंकाळच्या वेळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा पंधरा दिवस तुम्ही लावत असाल तर अतिशय उत्तम. दिवा कसा लावायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. किंवा जरी तुम्हाला नाही जमलं त्या पंधरा दिवसात, परंतु सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक आवर्जून दिवा लावायचा आहे. तर बघा त्या दिव्यासाठी तुम्ही मा मातीची पंती घेऊ शकता, कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे निरंजन असेल तर ते देखील ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि हा दिवा तुम्ही बघा तुमचा मुख्य जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर पडताना तुमच्या डाव्या साईडला आणि घरात घुसताना बाहेर बघा तुमच्या उजव्या साईडला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मग आणि प्रज्वलित करताना ह्या दिव्याची जी वात आहे ती दक्षिण दिशेला असली पाहिजे. अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी हा तुम्हाला दिवा सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमाला म्हणजे तुम्ही सहा सातच्या साडेसातपर्यंत हा दिवा लावू शकता. त्यानंतर बघा तुम्ही या दिवशी गोडधोड तुम्ही जेवण करायचं आहे, पुऱ्या बनवायच्या आहे आणि त्यांना नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पितर हे उपाशी जाऊ नये. आणि दिवा आवर्जून लावायचा आहे. दिव्याच्या प्रकाशात त्यांना जाण्याचा मार्ग हा सापडणार आहे. पितर हे यामुळे खुश होणार आहेत. तसेच जमल्यास सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे. तिथे देखील एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. असंही आपण अमावस्या म्हटलं की तेव्हा काही ना काही उपाय करत असतो, आपल्या पितरांसाठी करत असतो. तर सर्व पितृ अमावस्येला तर आवर्जून हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला बघा गाईला हिरवा चारा असेल किंवा हा देखील तुम्ही देऊ शकता. तुम्ही दान कर करू शकता. या दिवशी तुम्ही एखाद्या गरिबाला दान करू शकता.
तो यथाशक्ती जे काही तुम्हाला शक्य असेल ना ते आपल्या पितरांच्या नावाने या दिवशी दान करायचं आहे. तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला जेवू घातलं तर अतिशय उत्तम. बघा, दररोज नाही जमलं परंतु पितृपक्षातही नाही जमलं तर किमान सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला जेवू घालावं किंवा एखाद्या देवळात ब्राह्मणाला दररोज बघा जसं की म्हणजे शिदा जो म्हणतो तो द्यायचा आहे. शिदा म्हणजे काय, सुक म्हणजे जे अन्न आपण शिजवतो तो सुक्या पद्धतीचा असतं, म्हणजे तांदूळ असेल, डाळ असेल, गूळ असं जे काही आहे आणि त्यावर यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे आणि ती आवर्जून ब्राह्मणाला द्यायची आहे. यामुळे देखील पितर हे खुश होत असतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काळे तीळ जे आहे ते आवर्जून दान करायचे आहे. बघा, मुठभर काळे तीन तीळ जरी तुम्ही दान केले तरी चालणार आहे. एक मुठभर काळे तीळ ब्राह्मणाला द्या, जेव्हा तुम्हाला जे शक्य असेल ना ते क आवर्जून करायचं आहे. त्यामुळे पितर हे समाधानी होणार आहे. बघा, सगळे उपाय नाही करायला जमले परंतु तुम्ही या दिवशी त्यांच्या नावाने काही ना काही दान आवर्जून करायचं आहे. अगदी बघा, एखाद्या गरिबाला तुम्ही काहीतरी दक्षिणा दिली, त्याला चप्पल दिली किंवा बघा तुम्ही खायची जरी वस्तू एखाद्याला केळी जरी दान केली ना तरी चालणार आहे. यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल ते आपल्या पितरांना त्यांचं स्मरण करायचं आहे आणि या दिवशी दान करायचं आहे. यामुळे पितर जे आहेत ते खुश होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. मुलांचा काही शैक्षणिक काही समस्या असतील, त्याचबरोबर लग्नाविषयी काही समस्या असतील तर त्या देखील दूर होणार आहे. पतीची प्रगती होणार आहे, पूर्ण कुटुंबाची प्रगती होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.